मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. एक व्हिडिओ प्रचंड गाजला आणि त्यात लोकांची उत्सुकता एवढी होती की नेमका कोण. मी त्यावर एक दुसरा व्हिडिओ पण केला होता की सारे ससेच होते, जे जे उगाळले ते सारे कोळसेच होते. करेक्ट, तुम्हाला बरोबर आठवलंय, आपण व्हॉट्सअप चॅटच्या मुद्द्यावर बोलत होतो. एक व्हॉट्सअप चॅट लीक झाला आणि या लीक झालेल्या व्हॉट्सअप चॅटचा व्हिडिओ मी केल्यानंतर कोणाचा हो कोणाचा असे विचारणारे कित्येक फोन आले. पश्चिम महाराष्ट्रातून आमचा कोणी नेता आहे का अमुक अमुक जिल्ह्यातला असे विचारणारे फोन आले. मी तुम्हाला अर्धवट अर्धवट सांगत होतो, बीड जिल्ह्यातून परळीतला हा चॅट आहे का असं विचारण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यातून कळमनुरीचा हा चॅट आहे का असं विचारण्यात आलं. वाशिम जिल्ह्यातून गबरू शेठचा हा चॅट आहे का असं विचारण्यात आलं. नाना तऱ्हेच्या नाना गोष्टी. मला हे सगळं म्हणजे कोणाच्या नावाने हे माझ्यासमोर उघड होतं, म्हणजे कोणाच्या नावाने चॅट चाललाय हे माझ्यासमोर उघड होतं. आणि या चॅटच्या मुळाशी जायचं मी ठरवलं होतं, कारण एवढ्या प्रकारचे वाईट कृत्य कुणी करणार असेल तर ते शोधलं पाहिजे. गंमत अशी होती की या चॅटमध्ये सुरुवातीला पाठवलेले 4 व्हिडिओ मी चिकार शोधण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अगदी पर्सनल व्हॉट्सअपवर मेसेज टाकून आहेत का व्हिडिओ, परत फेसबुक मेसेंजरवर मेसेज टाकून आहेत का व्हिडिओ, जसं आपण एकमेकाला विचारतो ना ते काय रे ते काय व्हिडिओ आलाय का, तसं खूप लोकांना प्रयत्न केला, पण व्हिडिओ काही माझ्या हाती लागत नव्हते. त्याचं चित्र त्या स्क्रीनशॉटवर तेवढं दिसायचं, ते व्हिडिओ काही हाताशी लागत नव्हते. मग विचार केला की बहुतेक ज्यांनी चॅटमध्ये पाठवले त्याचं गेटमेट झालं असेल, जुळलं असेल, म्हणून व्हिडिओ गायब केले असतील आणि कदाचित आता काही सापडणार नसेल. बरं, ज्यांचं नाव होतं मला दिसत होतं तिथे, त्यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क साधला. जीवावरची पोळी होती ती. खर तर एखाद्या माणसाच्या चॅटला लीक करून ते मांडणं आणि परत त्यालाच जाऊन विचारणं हे म्हणजे घराला आग लावून त्यात उडी मारण्यासारखं आहे माणसं वाचवायला. तसा तो प्रकार आम्ही केला होता. योगायोगाची गोष्ट अशी की त्या माणसाने मला यातलं सत्य सांगितलं, सगळं सांगितलं. मग मी हे काय असेल हा विचार करू लागलो. तो चॅट पुन्हा पुन्हा वाचू लागलो, पुन्हा पुन्हा शोधू लागलो, यात सत्य किती असत्य किती हे शोधण्याचा प्रयत्न करू लागलो. मला वाटलं पहिल्यांदा की हा चॅटच खोटा असावा, म्हणजे एखाद्याचा स्क्रीनशॉट तयार करता येतं. उदाहरण म्हणून सांगतो, आव्हाडांच्या नुसत्या नंबरवरून झालेला चॅट आहे बघा एक, नुसत्या नंबरवरून झालेला दाखवू तुम्हाला तो बघा. त्यानंतर लोकांनी आव्हाडांचा डीपी कोणता आहे तेही दाखवून वेगळे चॅट टाकले होते स्क्रीनशॉटचे. आता नुसता नंबर असलेल्या व्हॉट्सअपवरचा डीपी दिसतोय म्हणजे काहीतरी गंमत आहे. म्हणजे नुसता नंबर सेव्ह नसेल ना तर बहुतेक डीपी दिसत नाही, पण त्यावरती दिसत होता, म्हणजे समथिंग गडबड. एक तर संपूर्ण चॅट बनावट निर्माण केला होता, आव्हाडांच्या विषयातलं बोलतोय मी, किंवा दुसऱ्या कोणाशी तरी केलेला चॅट हा आव्हाडांच्या नावानं खपविण्याचा प्रयत्न होता. जसं आव्हाडांचे समर्थक त्या गोष्टी सांगत होते त्या अंगाने मी विचार करू लागलो. चला आपण जरा आपल्या मूळ चॅटकडे जाऊया. व्हिडिओ पडले आणि मग समोरचा माणूस, म्हणजे अजूनही नाव दाखवत नाहीये, समोरचा माणूस विचारू लागला, हे तुझ्याकडे कसे? मी साहेब म्हणले म्हणून तर तिथं गेलो होतो ना, हे झालं. मग लगेच सुरू झालं, साहेब कोण, साहेब कोण, साहेब कोण. मग त्यानंतर तो म्हणतोय, साहेब माझ्याकडं 1 वर्षाचे व्हिडिओ आहेत, माझ्याकडं सगळे सेव्ह आहेत, सगळा डेटा माझ्याकडे आहे. म्हणजे 1 वर्षाची शूटिंग त्याच्याकडे आहे, ज्याने कोणी हे केलंय त्याच्याकडं. आणि हा चॅट कधी झालाय ते लक्षात घ्या. हा एक दिवसाचा चॅट आहे पूर्ण, तो कधी झालाय हे लक्षात घ्या. तो झालाय विधानसभा निवडणुकीच्या 5 ते 6 महिने आधी. कारण तो माणूस म्हणतोय पुढे तुम्हाला विधानसभा निवडणूक लढवायची आहे, म्हणजे 5-6 महिन्यात निवडणूक येणार आहे, ती तुम्हाला लढवायची आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आधी हा चॅट झालेला आहे, नोव्हेंबरच्या आधी. 5-6 महिने मागे जाऊ, साधारण हा कालावधी ऑक्टोबर, सप्टेंबर, ऑगस्ट, जुलै, जून, मे, मे किंवा जून मध्ये हा चॅट झालेला आहे. आता लोकसभा निवडणुकीनंतरचा हा चॅट आहे, विधानसभा निवडणुकीच्या आधीचा चॅट आहे, म्हणजे साधारण मे नंतरचाच हा असला पाहिजे, जूनच्या आसपासचा असला पाहिजे, हे नक्की आहे. आता जून 2024 मध्ये ज्या गप्पा झाल्या त्या गप्पा संबंधित व्यक्तीच्या निवडणुकीच्या काळात काढून त्याची पूर्ण बदनामी करून तो विजयी झालाच नाही पाहिजे यासाठी वापरता येऊ शकल्या असत्या. नाही वापरल्या, नाही वापरल्या.
म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या वेळी ज्याची बदनामी करता येऊ शकली असती ती न करता सोयीस्कररित्या दाबून ठेवून त्याच्या लाभाच्या प्रसंगात त्या पुढे काढण्यात आल्या. मंत्रिमंडळात सहभागी होता येऊ नये यासाठी त्या बाहेर काढण्यात आल्या. त्या दाखवण्यात आल्या की होत्या, हा प्रश्न पुन्हा माझा तसाच आहे. विधानसभा निवडणुकीत हे चॅट व्हिडिओ लीक केले असते तर तो माणूस पडला असता. ते का घडलं नाही हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये काढून त्या नेत्याला पक्षाला बदनाम करता येऊ शकलं असतं, कारण प्रक्रिया तर 8-10 महिने आधी चालू आहे, जूनच्या आधी, म्हणजे जूनच्या पुढे जुलै ऑगस्ट, ऑगस्ट 23 पासून ही प्रक्रिया चालू आहे. लोकसभा निवडणुकीत काढून आणून त्या नेत्याला पराभूत करता येऊ शकलं असतं, त्या मतदारसंघात त्या नेत्याचा उमेदवार पराभूत करता येऊ शकला असता. ना लोकसभा निवडणुकीत काढलं ना विधानसभा निवडणुकीत काढलं, निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळाच्या प्रवेशाच्या वेळेला हे काढण्यात आलं. आता अजून एक गोष्ट जराशी लीक करतो. ज्याच्या नावाने हा चॅट दिसतोय ना तो आहे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील नेता. कोणत्या पोलीस आयुक्तालयाच्या, मी कोणत्या आयुक्तालयाच्या म्हटलेलं नाहीये. महाराष्ट्रात अनेक आयुक्तालय आहेत. Mumbai आहे, नवी Mumbai आहे, ठाणे आहे, Pune आहे, संभाजीनगर आहे, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, Nagpur आहे, अजून बरेच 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 आयुक्त आहेत, पोलीस आयुक्त आहेत. अशा पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील हा नेता आहे. मला उगीच कोण कोण असं विचारू नका, मला त्या आत्ताच सांगायचं नाहीये नाव. आणि आता चॅट मधला तो भाग मी तुम्हाला दाखवतोय जो खूप इम्पॉर्टंट आहे. समजा हे Mumbai त घडलंय तर Mumbai त धमकी देणारा माणूस हा सीपीला कळवीन अशी धमकी देतो. समजा हे संभाजीनगरला घडलंय तर संभाजीनगरचा माणूस मी सीपीला कळवून आत टाकेन असं म्हणतो. हा नेता काय म्हणतोय बघा, मी एसपीला कळवीन आणि तुम्हाला आत टाकेन. कळलं? एसपीला कळवेन आणि तुम्हाला आत टाकेन. एसपीला कळवेन याचा अर्थ आहे हे जिल्हा पोलीस अधीक्षकाचं कार्यक्षेत्र असतं, तिथला चॅट आहे. चॅट खरा असेल तर तो जिल्हा पोलीस अधीक्षकाच्या टेरिटरीमध्ये जो राजकीय नेता आहे त्याचा असला पाहिजे, अन्यथा हा माणूस दुसरा कोणीतरी आहे जो दाखवला जातोय. सीपीच्या हद्दीतला माणूस एसपीला कळवेन अशी धमकी देत नसतो, अशी धमकी देत नसतो. मग हे कोण करताय? यामागे कोणती दानवी शक्ती कार्यरत आहे का?
कोणती दानवी शक्ती कार्यरत आहे का? आणि गंमत अशी आहे की ज्यांचा मोबाईल ट्रिपल सिमचा आहे, 3-3 सिम कार्ड त्यांच्या मोबाईलमध्ये चालतात, अशा माणसांच्याकडून दुसऱ्याच्या भानगडी जेव्हा बाहेर काढल्या जातात तेव्हा प्रश्न पडतो, हे आपलं दुसऱ्याच्या नावावर टाकण्याचा तर प्रयत्न नाही ना, हे तपासलं गेलं पाहिजे. बाकी खुलासे जसे जसे होत राहतील तसं तसं मी तुम्हाला नक्की कळवेन. नमस्कार.